नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोकणातील नागपंचमीला केला जाणारा पदार्थ आहे तो भिरडी, त्या पदार्थाचं नाव आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते काय काय घेतले ते मी. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील पदार्थ नागपंचमीला केला जातो, त्याचं नाव आहे भिरडी. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे वेलची आणि जायफळची पावडर आहे, जिरं घेतलेलं आहे, गूळ घेतलं आहे एक वाटी, तांदळाचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी गव्हाचे पीठ आहे, सफेद तीळ आहेत, खोबरं आहे, मीठ आणि हळद आणि पाणी. हे बघा, मी एक ग्लास ना पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी गूळ घालते. हे बघा, गूळ घालायचं याच्यामध्ये. तुम्ही असे करून बघा, एक नंबर होते. आमच्याकडे नाही नागपंचमीला केला जातो असं कोकणामध्ये. गूळ चांगला वितळायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळची पावडर टाकते. ही कुटून घेतलेली पावडर आहे हा का. आणि आता जिरं टाकते मी, सफेद तीळ टाकते. हा आमचा जुना एकदम म्हणजे आमची माझी आजी बनवायची असे असे हे यांना बिरड्या बोलतात, बिरडी बिरडी बोलतात. माझी आजी हे पदार्थ बनवायची. थोडंसं चिमूटभर मी मीठ टाकते. आता याच्यामध्ये मी हळद टाकते. हे बघा, चांगला गूळ चांगला वितळला ना की मी याच्यामध्ये नंतर पीठ टाकणार आहे. आता मी याच्यामध्ये खोबरं पण टाकते ओलं. हे बघा, ओलं खोबरं टाकलेलं आहे. आताच बघा किती सुगंध मस्त सुटलेला आहे. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. आणि याच्यामध्ये ना आपल्या हळदीचं पान जरी टाकलं ना तरी पण टा छान वाटेल. तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल ना तर उकळताना टाकायचं, नंतर पीठ मळताना काढून टाकायचं. छान सुगंध पण येतो आणि भिरडी पण छान लागते. हे बघा, चांगले हे गूळ वितळायला पाहिजे. हे बघा, गूळ अजून वितळला नाही आहे. हे बघा, हे गव्हाचं पीठ मी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. आता हे चांगलं मी शिजवून घेणार आहे. आपण मोदकांना शिजवतो ना असं शिजवून घ्यायचं आणि प्रमाण ठेवलं ना मग बरोबर पीठ होईल. हे बघा किती मस्त झालेलं आहे पीठ. आता आता मी चांगलं परतून घेते. हे बघा, असं पीठ शिजवून घ्यायचं आणि हे शिजलेलं आहे पीठ. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर मळून घेते. हे बघा, याच्यामध्ये ना मी थोडंसं तेल टाकते.
हे बघा, थोडंसं तेल टाकलं एक चमचा. अजून गरम आहे ना, थंड झाल्यावर मी मळून घेते. हे बघा, असं पीठ मस्त मऊ मळून घ्यायचं मस्तपैकी, मग भिरड्या चांगल्या येतात. हे बघा, मी किती मस्त मळलं आहे बघा. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता मी तुम्हाला भिरड्या कशा बनवायच्या त्या दाखवते, कारण हा कोकणातला पदार्थ आहे, हा इकडे कुठे बनवला जात नाही. आता मी तुम्हाला दाखवते बघा. छोटा गोळा घ्यायचा. आमच्याकडे नागपंचमीला ना हा पदार्थ बनवला जातो किंवा गणपती जातात ना अनंत चतुर्थीचे, तेव्हा हा बनवला जातो. हे बघा, असे बनवलं जातं. आम्ही ना याला हातमिठी बोलायचो लहानपणी, हातमिठी. पण याचं नाव आहे भिरडी, भिरडी बोलतात आमच्याकडे. पण आम्ही लहानपणी हिला हातमिठी बोलायचो, म्हणजे असे हात मिटलेले म्हणून हिला हातमिठी बोलायचो. बघा किती छान झालेली आहे. आता अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेते. हे बघा, एवढ्या भिरड्या झालेल्या आहेत. अजून एवढं पीठ शिल्लक आहे, बघा किती झाले आहेत त्या. आता मी तेल ठेवलेलं आहे गॅसवर, आता मी तळून घेते. हे बघा, आणि हे चांगले चार पाच दिवस टिकतात हा का, मस्त कुरकुरीत करायचे. हे बघा, हे मी तेलामध्ये सोडलेले आता. हे बघा, चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत मी हे फ्राय करून घेते. हे बघा, अशा कलरच्या ना करून घ्यायच्या. बघा, अशा कलरच्याच करून घ्यायच्या. मग ना नंतर त्या काढल्यानंतर थंड झाल्यानंतर मग कुरकुरीत होतील. आता हे मी काढून घेते, झालेले आहे. याच्यामध्ये सोडा वगैरे वापरायचा नाही हा का. हे बघा, हे बघा, एवढी भिरडी झालेली आहेत. या भिरड्या बघा किती छान झालेल्या आहेत. आणि अशा तुम्ही करा, आणि तुम्ही करता का ते पण कमेंट करून सांगा. बघा किती छान आहे. हे बघा, भिरडी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत ना तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.